नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आता नवीन आले हंगाम इथून पुढं म्हणजे जूनपासून चालू होत असतं, तर बेण्याची जी आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये या मार्च महिन्यामध्ये काढणे ही सुरू होत असते. त्याचबरोबर प्रत्येक शेतकरी जे नवीन आहे किंवा जुने आहे तर जुन्या शेतकऱ्यांना माहीत असतं की आपल्याला निरोगी प्लॉटमधलं बेणं लागवडीसाठी घेणं ही पहिली पसंत असते. आणि त्याचबरोबर जुनी नवे आणि नवे शेतकऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की जे कंदकूज लागलेले म्हणजे जिथं कंदकुजीचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा प्लॉटचं बेणे घेऊ नये आणि त्याच्या पाठीमागचे जे कारण आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेऊ आणि जे आजचे चालू असलेले बाजारभाव आहे तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती देऊ. शेतकरी मित्रांनो, पारंपरिक आले करत असताना आपण एक काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की निरोगी प्लॉटमधलं बेणंच का निवडावं, की जेव्हा एखाद्या प्लॉटमध्ये कंदकुजीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत असतो तर त्यावेळेस जे आहे तर आले पिकामध्ये सगळ्यात जास्त जर मोठा आजार असेल किंवा जास्त म्हणजे शेतकऱ्याची हॅरेसमेंट होत असेल, जास्तचा खर्च वाढत असेल तर तो आलेचा कंदकुजीमुळं वाढतो. शेतकरी मित्रांनो, कंदकुजीचं जर आपण निरोगी बेणं जर घेतलं तर भविष्यामध्ये आपले जे आहे तर आपण ज्या प्लॉटमध्ये आलेची लागवड करतो तर त्यामध्ये आपल्याला कंदकुजीचे प्रॉब्लेम येत नसतात. जे कंदकुजीचे प्रॉब्लेम येत असतात ते फ्युजेरियम बेसल रॉट नावाची जी बुरशी आहे तर त्या बुरशीमुळं हे प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणात होत असतात. आणि ही जी बुरशी आहे तर ह्या एका शेतातून दुसऱ्या शेतामध्ये ट्रान्सफॉर्म होत असते, ट्रान्सफर होत असते. ती कशी की एक पाण्याच्या माध्यमातून होत असते, जेव्हा एका शेतातून दुसऱ्या शेतात पाणी वाहत येतं. त्याचबरोबर ही बुरशी बेण्याच्या माध्यमातून ट्रान्सफर होत असते. म्हणजे जेव्हा आपण कंदकुजीचा प्रादुर्भाव झालेला आहे एखाद्या प्लॉटला आणि ते बेणं आपण जर निरोगी शेतामध्ये लागवड केलं तर ती बुरशी तिथं त्या प्लॉटमध्ये येत असते आणि त्यामुळे आपला जे आहे तर कंदकुजीचे प्रॉब्लेम वाढत चालतात. फ्युजेरियम बेसल रॉट नावाची जी बुरशी आहे ते 1000पेक्षा जास्त या बुरशीच्या प्रजाती असतात. आणि जेव्हा आपण एक लक्षात घेतो की पारंपरिक आले करत असतो, जर एखाद्या वेळेस आपल्या प्लॉटमध्ये 0% सड आहे तर आपण एक वर्षाचा गॅप देऊन दुसऱ्या वर्षी जरी आलं केलं तरी आपल्या ज्या प्लॉटमध्ये सड आणि कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात म्हणजे 0% येतच नाही. आणि एखाद्या वेळेस जर कंदकुजीचा प्रादुर्भाव एखाद्या प्लॉटमध्ये झाला आणि तिथं आपण 5 वर्षांनी सुद्धा आल्याची लागवड केली तर त्याच ठिकाणी आपल्याला कंदकूज आणि सड बघायला मिळते. त्याचं कारण काय आहे की जी फ्युजेरियम बेसल रॉट नावाची जी बुरशी आहे तर ही बुरशी म्हणजे हिचं जे आहे तर दीर्घकाळापर्यंत एकदा जर ती जमिनीमध्ये पसरली तर ती दीर्घकाळापर्यंत टिकून राहते, तिचे स्पोर हे टिकून राहतात आणि तिच्या प्रजाती 1000पेक्षा जास्त प्रजाती असल्यामुळे तर त्या जसं पाणी आणि वातावरण आणि थोडंसं आर्द्रता मिळाली, मॉइश्चर मिळालं तर तिचा स्पोर हा नेहमीपेक्षा वाढतच चालत असतो. आणि त्यामुळं जे आहे तर जे कंदवर्गीय पिकं असतात म्हणजे कांदा, लसूण, त्यानंतर अद्रक यासारख्या पिकामध्ये त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये तोटा आणि नुकसानी होत असतं. जर आपला कधीच्या म्हणजे आपण एकदा पण सुद्धा आले केलेलं नाही, समजा याच्या आधी कधीच आले केलं नाही आणि अशा प्लॉटमध्ये जर कंदकुजीच्या प्लॉटमधलं जर बेणं घेऊन आपण जर आले लागवड करत असाल तर त्या बुरशीला आपल्या शेतामध्ये आमंत्रण देणं आहे आणि ती बुरशी किती तुम्ही आपण रासायनिक असेल, फंगीसाईड, त्यानंतर जे आहे तर जैविक याचा आपण भरमसाठ वापर करतो, पण तरी आपल्याला ती बुरशी दाद देताना आपल्याला ही मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, त्याकरता एक सांगू इच्छितो की आले लागवड करत असाल तर निरोगी प्लॉटमधलंच बेणं निवडावं, जेणेकरून जे आहे तर या बुरशीचा प्रादुर्भाव येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला होणार नाही. कारण की या सीझनमध्ये सगळ्यात मोठा जो इश्यू आला तर तो बुरशी या सडीचा आला आणि सगळ्यात जास्त जर शेतकऱ्यांचा खर्च वाढला तर हा सडीमुळं वाढला. सगळ्यात जास्त शेतकऱ्याची आर्थिक हानी झाली तर या सड या रोगामुळं झाली. शेतकरी मित्रांनो, या एकदा जर याचं लागण झाली तर याच्यावरती कंट्रोल मिळवणं हे जवळपास अशक्य आहे. आणि तुम्ही बघत असाल बऱ्याच शेतकऱ्यांना ट्राय केलं जैविक, त्यानंतर फंगीसाईड जे आहे केमिकल हे सगळं वापरून बघितलं तरी त्या प्रमाणात आपल्याला रिझल्टही मिळाले नाही. शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 मार्च आणि 11 मार्चचे आल्याचे बाजारभाव आणि आजचे जे बाजारभाव चालू आहे जागेवरचे ते 2500 रुपये प्रति क्विंटल दराने सरसकट आजची खरेदी छत्रपती संभाजीनगर जिल्हा तालुका फुलंब्री अशी खरेदी आहे. काही ठिकाणी 2500 रुपयाने आजचे कॅश ऑन केरी भाव झाले, सौदे झाले आणि काही ठिकाणी आज 2550पर्यंत सौदे झाले, काही ठिकाणी 2600 रुपयांना सौदे झाले. आज आमच्या आसपासचे जे खेडे आहे तर तिथं 2500 ते 2600पर्यंत आज बाजारभाव होते. शेतकरी मित्रांनो, याशी चालू असलेले बाजारभाव आणि जे सड लागलेले म्हणजे निरोगी प्लॉटचं जे बेणं आहे तर शक्यतो पुढच्या वेळेस लागवडीसाठी ते निवडावे, जेणेकरून आपल्याला जे आहे तर ह्या अडचणीचं म्हणजे सामोरे जावे लागणार नाही. समोर आपला खर्च हा कमी होईल आणि त्याचबरोबर जर्मिनेशन चांगलं होईल आणि आपला हा खर्च कमी होऊन उत्पादनात मोठ्या प्रमाणात ही वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.